हे मला ना, मला वाटतं मी मरेपर्यंत मला भेडसावेल की मी त्यावेळेला जाऊन एक कम्प्लीट बॉडी चेकअप का नाही केला. बेसिकली त्याचा ट्रिगर पॉईंट हेच होता की आई गेली, वडील गेले. मग वडील तर आधीच गेले, आई गेल्यानंतर एक पटकन आपल्याला ते लक्षात येत नाही. वन फाईन डे असं होतं की अरे आई पण नाही, बाबा पण नाही. लीप झाली आहे डेव्हलपमेंटची, सायन्सची. कीप दम अब्रेस्ट ना.
खरं. हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. 26 एप्रिलला एक नवा कोरा चित्रपट येऊ घातलेला आहे आणि त्या चित्रपटाचं नाव आहे जुनं फर्निचर. आणि त्यानिमित्तच आपण दस्तूरखुद्द mahesh manjrekar सर यांच्याशी गप्पा मारत आहोत आणि जाणून घेऊयात त्यांचा प्रवास कसा होता. आपल्या मराठीवर आपलं स्वागत आहे महेश सर. सर, ही कलाकृती म्हणजे ही संहितेवर चित्रपट काढावा हे कधी तुम्हाला सुचलं आणि कधी याच्यावर प्रोसेस स्टार्ट झाली?
आणि लिहायला याची सुरुवात साधारण करून मी लिहायला नाही, मी माझ्या डोक्यात हा सब्जेक्ट होता गेले 10-12 वर्ष माझ्या डोक्यात लिहिलेला तो कधीच. माझ्या भाऊ सांगायचा, अरे तू बस ना आणि लिही.
हम्म.
म्हणजे त्यांना मी सांगायचो ना अख्खी गोष्ट, माझं झालं नाही. बेसिकली त्याचा ट्रिगर पॉईंट हेच होता की आई गेली, वडील गेले. मग वडील तर आधीच गेले, आई गेल्यानंतर एक पटकन आपल्याला ते लक्षात येत नाही. वन फाईन डे असं होतं की अरे आई पण नाही, बाबा पण नाही. त्यावेळेला मग आपण रिफ्लेक्ट करतो की काय आपण एखाद्या गोष्टी आठवतो, अरे इथे गेलो, तिकडे गेलो. अशा ती गोष्ट आठवते की माझी आई जायच्या आधी जवळजवळ 3 वर्ष बेडरिडन होती. तिला एक ब्लॉक अडकला इथून, तो लक्षात आला. म्हणजे ते घरीच होतो मी, माझ्या आई असताना म्हणजे अरे बरं वाटतं, बरं वाटतं, ती अशी fell on the bed, well मग पडली पण नाही नुसती अशी.
हम्म.
आणि तिकडून हॉस्पिटलला गेलो, त्याच्यानंतर ती बेड रिडन होती. असं विचार करायला लागलो की ते का होता तो ब्लॉक आपल्याला आधी का नाही दिसला? म्हणजे तो ब्लॉक होताच ना ब्लडमध्ये कुठे, तर तो आणि ते अडकला. मग असं आपण जाणतो की माई सांगायची रे मला तर तिथं मध्ये चक्कर येते रे मला, मग असं थोडा बसायला लागतं. आपण काय म्हणतो, कुठेतरी थोडंसं प्रेशर वाढलं असेल, मग डॉक्टरकडे नेतो.
हम्म.
नाही नाही, मग डॉक्टर म्हणतो की नाही थोडासा विकनेस आला असेल. हे मला ना, मला वाटतं मी मरेपर्यंत मला भेडसावेल की मी त्यावेळेला जाऊन एक कम्प्लीट बॉडी चेकअप का नाही केला.
हम्म.
का माझे पैसे नव्हते होते, मग प्रॉब्लेम काय, का असं हलगर्जीपणा, का आपण असं वाटलं की काही नाही आपल्या आईला येत आहे काय चालतं. तो जो थॉट आहे ना, त्या थॉटमधून आलेले आहे की करतात मुलं आईवडिलांचं सगळं, पण मग ते खरंच पूर्ण आहे का?
हम्म.
का तुम्ही जे करता ते त्यांना अपेक्षित आहे का? त्यांना काही तुमचे पैसे नको असतात, तुमचं काही नको असतं. त्यांना फक्त आम्हाला महत्त्व द्या की आम्ही तुमच्या आयुष्यात तितकेच महत्त्वाचे आहोत जिथे आज जितके तुझी बायको किंवा तुझी मुलं महत्त्वाची.
खरं.
कारण तुला बायको मिळाली, तुला मुलं मिळालीच कारण आम्ही तुला जन्म घातला.
हम्म.
तुझं अस्तित्व हे आमच्यामुळे, तू आहेस कारण आम्ही होतो. मग आम्हाला तेवढं, अगदी तेवढं, म्हणजे अगदी बायका मुलांना इतकं नका देऊ, पण 5% तरी देशील. मग दिवसातले 5 मिनटं आमच्यासाठी फक्त, पण ती टोटल
खरं. हं.
ती 5 मिनटं आम्हाला दे, आमच्याबरोबर बस, काय झालं, काय केलं, काय नाही केलं, काय खाल्लं, तब्येत बरी आहे ना, हे कधी मिळणार? मग त्यावेळेला असं वाटतं की आपल्याला हा येऊन चला, आपण आहोत इथे, जेवू खाऊ घालतोय, काय करतो, काय आपण मरेपर्यंत काहीतरी करून आपल्याला तो जो फिलिंग आहे ना की आमचा काही उपयोग नाही रे, आता मरेपर्यंत आपण असंच जगायचं, हा जो थॉट आहे ना त्यातनं ते डिप्रेशन येतं. बऱ्याच वेळा मग आपण म्हणतो की बायकोची आई हे करते, आपल्याला लक्षात येत नसतं की तिच्या त्या ह्याच्यामधनं, त्या डिप्रेशनमधनं, त्या इन्सिक्युरिटीजमधनं तिला कायम वाटत असतं की ह्या बाईने माझा मुलगा माझ्यापासून हिसकावून घेतला,
खरं.
आज मला महत्त्व नाही. हा कायम म्हणजे रुमाल कुठे, सॉक्स कुठे, हे कुठे, कधीच नाही. म्हणजे अगदी कामावर जाईपर्यंत, तर कामावर जाताना पण आई माझा रुमाल ठेवला, तू ठेवला असणार आहे, कधी ठेवलेला, माझा सॉक्स कुठे आहेत, माझे बूट, हे म्हणजे त्या आईच्या पण आयुष्यात ते ऑक्युपेशन झालेलं असतं की सगळी आई नाश्ता काय केला, हे केलं, दुपारी रात्री जेवण काय केलं, रात्री झोपेपर्यंत आईचं डोक्यावर तेल लावून दिलं का.
खरं. खरं.
म्हणजे अगदी 25 वर्षाची मुलं पण ओव्हरनाईट तुमचा फोकस बायकोवर शिफ्ट होतो, त्याचं तिला वाईट वाटत नाही. मग त्या बाईनी ते दिवसाचे तास तिने ठरवले, सकाळी उठून नाश्ता द्यायचा, माझे सॉक्स इस्त्री मारून ठेवायचे, मला हे द्यायचं, संध्याकाळी त्याला नाश्ता बनवायचा, रात्री झोपण्याच्या डोक्याला तेल लावायचं. सडनली तो वेळ तिच्याकडे मोकळा आहे, काही नाही.
हं.
सॉक्स आता तो बायकोकडे मागतो आणि त्यातनं येणार ते असं की अरे बरं, तरी मुलांनी ते बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला त्यात तिला वाटतं ना की लक्षात येतं ना की ओव्हरनाईट एका रातोरात तिने माझ्यापासून हा मुलगा माझा हिसकावला, तिथे कुठेतरी ते स्ट्रेन यायला लागतो. त्याच्यात मी सुनेला बिलकुल दोष देत नाही, कारण ती बिचारी बाहेरून आलेली असते.
हं.
करणारे कोण आहेत? हा मुलगा, त्यांनी बॅलन्स सांभाळणं गरजेचं आहे.
बॅलन्स साधला. आपण बऱ्याचदा बघतो की असं इझिली मुलं म्हणून जातात की आई बाबा तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही याच्यात लक्ष घालू नका वगैरे. पण खरं बघायला गेलं तर त्यांना जास्त त्यांनी उन्हाळे पावसाळे पाहिलेले असतात. तर याच्याकडेच तुम्ही कसं बघता किंवा यंगस्टर्सला काय मेसेज द्यायची?
नाही, हे आपण खूपच किती वेळा म्हणतो, बाबा तुम्हाला नाही कळायचं. अरे नाही कळायचं कारण तुमच्या लहानपणी तुम्हाला नाही कळत, त्यांनी समजवलं की नाही. आता एक लीप झाली आहे डेव्हलपमेंटची, सायन्सची. Keep them abreast.
हं.
खरं.
दुसरं काय होतं, ते बोलले अरे आज पाय जरा गुडघे दुखायला लागले रे बाबा, आता काय या वयात होतच नाही. त्यांना ते ऐकायचं नाही आहे, त्यांना ऐकायचं चल चला डॉक्टरकडे, असं कसं दुखतात. बरं त्यांनी काही इलाज होईल नाही होईल, पण तो जो एक फिलिंग असते ना, आमचा मुलगा चला बोला चल पटकन डॉक्टर, बसायचं नाही, चला उठ, पाय दुखतात ना.
खरं.
आपण काय म्हणतो, बाबा आता ह्या वयात दुखणारच ना थोडे थोडे. म्हणजे तुम्ही त्यांना जाणीव करून देऊ नका की तुम्ही आता परतीच्या वाटेवर निघालात.
Taken for granted.
हा खूप इश्यूज आहेत, म्हणजे त्याला माझ्याकडे आता सध्या तरी काही सोल्युशन नाही. माझं म्हणणं आहे की मुलांनी जर असं सेन्सिटिव्ह होणार म्हणजे दिवसात एकदा फोन करायला काय हरकत आहे की बाबा कसे आहे सकाळी संध्याकाळी, आठवड्यात एकदा चला बाबा जाऊया कुठेतरी मस्त काय खायचं, if is having a चला आज वाईन पिऊया. की त्यांना जो आनंद मिळेल ना आयुष्यात, आशीर्वाद देतील आयुष्यभर.
खरं. Thank you so much आमच्याशी एवढं छान.
Thank you.